जय श्रीकृष्ण माऊली. संतांचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज नवीन अभंगावर निरूपण सांगणार आहे, आपण नक्की ऐका. डोई वाढवणी केश भूते आणि ती अंगास, तरी ते नव्हती संतजन तेथे नाही आत्मखुन. मेळवुनी नरनारी मेळवुनी नरनारी, शकून सांगती नाना परी. तुका म्हणे मैंद नाही त्यापाशी गोविंद. जगद वंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग. आज ह्या अभंगावर आपल्याला निरूपण सांगणार आहे, आपण नक्की ऐका. डोई वाढवणी केस भूते आणि ती अंगास. संत तुकाराम महाराज काय सांगतात का बाबांनो, हे कलियुग आहे, हे ह्या जगामध्ये भरपूर भोंदू आहेत, पण आपण त्याच्यावर भाळू नका. ते साधूचा वेश घेतील, त्या अंगाला राख लावतील, डोक्यावर केस वाढवतील, पण तुम्ही त्याला भाळू नका, कारण हे भोंदू ते भोंदूच असतात. तुकाराम महाराज काय सांगतात, त्यांचा गाथा उघडून बघा, त्याच्यात काय आहे ते बघा. पण आपण फक्त या संसारात गुरफाटलेलो आहोत, आपल्याला खरं कळत नाही आणि आपण खोट्याच्या मागं लागतो. भोंदू का एका गावामध्ये आला की त्याच्याकडं बाया जातात, बाबा माझ्या घरात असं चाललंय, माझ्या घरात तसं चाललंय, म्हणून जायचं आणि त्या बाबाचं ऐकत बसायचं. त्याच्यापेक्षा घरात तुम्ही नामस्मरण करत बसा ना, कळवळून त्या पांडुरंगाचा धावा करा का देवा धाव. कनवाळू कृपाळू भक्ता लागे मोही, गजेंद्राने धावा तुझा केला विठाई. पांडुरंगे येईव पांडुरंगे. कळवळून हाक मारा का पांडुरंगा तू धावून ये आणि माझ्या घरातलं संकट तू निवारण कर. त्याला हाक मारा, त्याचं नामस्मरण करा, तुम्ही घरात करा, पण भोंदू बाबाकडे जाऊ नका. भोंदू बाबा तुम्हाला काय सांगणार आहे, बाई ग तुझं खरं आहे, तुझ्या घरात हे चाललंय, तुझ्या घरात हे असं चाललंय, आणि तो दुप्पट लावून सांगेल, त्याच्यात काडी पेटवून देईल, पण तो चांगलं सांगणार नाही. हे तुम्ही लक्ष द्या आणि भोंदू बाबाकडे जाऊ नका, भोंदू बाबावर विश्वास ठेवू नका.
ह्या कलियुगात खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे हे ओळखा, असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात. देवाला फक्त भक्ती आणि प्रेम पाहिजे, दुसरं काहीच लागत नाही. इथं तुम्ही भोंदू बाबाकडे जाणार आणि आता सगळ्यांना बायाची खून पटलेली आहे. बाई ग, तुझ्या घरात असं चाललेलं आहे, हो बाबा खरं आहे, असं म्हणून ते भोंदू तुमच्याकडून भोंदून घेतात, उकळून घेतात. पण तसं भगवंत काहीच मागत नाही. द्रौपदीला फक्त एकच भाजीचं पान मागितलं, अगं मला भूक लागली, लवकर काहीतरी दे. एका भाजी पानावर ढेकर दिला. सतत पांडवाच्या घरी कामं करावं. देव हिंडे रानो रान पाची पांडवा कारण. त्या पांडवासाठी यानं पण वनवन भटकावं, एवढा तो भक्तिप्रेमाचा भुकेला आहे. पण आपण काय करतो, त्याला सोडून देतो आणि आपण ह्या भोंदू लोकांच्या मागं लागतो. त्याचंच दुखणं त्याला बरं करता येत नाही आणि आपलं काय बरं करणार आहे हे तरी बघा. तरी ते नव्हती संत जन, तेथे नाही आत्मखून. तुकाराम महाराज म्हणतात, जे माथ्याला केस वाढवतात ना आणि जे बसतात झाडाखाली ते संत नाही, त्यांना आत्मखून पण माहिती नाही आणि तुम्ही त्यांच्या मागं लागता का लागता? थोडी तरी बुद्धी चालवा, भगवंत कोण आहे ओळखून घ्या, याच्या त्याच्या मागं लागू नका. संत तुकाराम महाराज काय म्हणतात, भगवे तरी स्वान सहज वेस त्यांचा, जेथे अनुभवाचा काय पंथ, वाढवुनी जटा फिरे दाही दिशा, तरी जंबुवेशा सहज स्थिती, कोरोनिया भूमी करीती मधिवास, तरी उंदरास कायवानी, तुका म्हणे ऐशी कासया करावे, देहाशी दंडावे वाऊगाची. काय म्हणतात तुकाराम महाराज, ऐकलं? अरे बाबांनो, तुम्ही या देहाला उगच का त्रास देता? ठाईच बैसोनी करा एक चित्त. ज्ञानेश्वर माऊलींनी पण तेच सांगले. मग आपण उगच इकडे तिकडे का पळावं? हरणा जवळच कस्तुरी आहे, पण त्या कस्तुरीच्या वासात हरिण सैरावैरा धावतंय, तसं आपण सैरावैरा धावत आहोत. मेळउनी नर नारी शकून सांगती नाना परी. कसा शकून सांगतात? एका जागेवर बसायचं, आपोआप माणसं जमा होतात. सांगायचं तुझा हात बघायचा आणि सांगायचं तुझं पुढचं भविष्य असं असं आहे की ती बाई बरोबर बाबा याच्यावर उपाय सांगा, आणि तिच्याकडून पैसे उकळायचे आणि ते पैसे आपण खिशात घालायचे.
कसला उपाय आणि कसलं काय, काही पण सांगितलं तरी पण त्या भोळ्या बाबड्या बाईचा भरोसा नक्की त्या बाबावर बसणारच. काही काही तर बाबा असे असतात, नाही तुला यानंच केलं की ती बाई त्याच माणसासंग वैर धरायचं, असं पण जगात चालू आहे. तुका म्हणे मैंद नाही त्यापाशी गोविंद. तुकाराम महाराज म्हणतात, अरे मैंदा बैला, त्याच्याजवळ का गोविंद आहे का? आणि त्याच्याजवळच गोविंद नाही तर तुझ्याकडं कुठून येईल? त्यामुळं तू खरा गोविंद शोध ना, कुठे आहे, कसा आहे तो गोविंद, कसा आहे त्याच्या मागं लाग ना. तुला कोण जन्माला घातलाय, कोण हातपाय कान दिलेत याचा विचार कर बाबा, पण तू भोंदू लोकांच्या मागं लागू नकोस. अरे बुद्धिहीना, तुला काही समजत नाही, असं तुकाराम महाराज बोलतात. मैंदा, तुला काही समजत नाही, पण तू भगवंताचा विचार कर, भगवंत कुठे आहे, कसा आहे, ओळख.